आणि तुमच्या आमच्यात तो उगाच वातावरण खराब करायला लागलाय तो. तो राजकारणी माणूस आहे, त्याचं ऐकू नका. तो राजकारणासाठी तुमचा वापर करतोय, कार्यक्रम घेतोय आणि तो त्याच्या केशी मागं करून घ्यायला लागला. त्याचे गुतलेला होता आणि ते मध्ये तिकडे कांदे खायला गेलता, ते त्याच्या केशी तुमच्या मागं करून घ्यायला लागला. गोरगरीब ओबीसी बांधवाचं कल्याण करायसाठी तो लढतच नाही. तो सरकारला इकडे जनता दाखवतो आणि तिकडे त्याच्या केशी मागं करून घेतो. समजून घ्या, मी प्रामाण म्हणजे खूप जबाबदारीने बोलतो हे शब्द. तो तिकडे इकडे पब्लिक दाखवतो सभेत आणि तिकडे एक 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 केस त्याची मागं घेतोय. आणखीन सतरा राहिले त्याचे, ते सभा घेऊन घेऊन ते एक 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 कमी करणार आहे त्यातून सरकारवर दबाव आणतोय तो. हे बघा, लोकशाहीत अधिकार आहे ते आपण म्हणू शकत नाही त्याच्यावरती. हां, फक्त आमचं एवढंच म्हणणं आहे, ओबीसी बांधवांचं आणि आमचं गावखेड्यात काहीच नाही, आत्ताही नाही. आत्ताही आम्ही लग्नात येतो, कालच्याच लग्नात होत होतो. काल इथं साधं गेटकीन लग्न लावलं, सगळे ओबीसीचे बांधव तिथं. आम्ही आत्ताही एकमेकात वाढायला सुद्धा येत एकामेकाला लग्नात सुद्धा. फक्त ओबीसी बांधवांना माझी विनंती आहे, आम्ही ओबीसीमध्ये आहेत, आमच्या नोंदी सापडल्यात. उदाहरणार्थ जसं जमीन असती, ती जमीन सापडली, तुम्ही घेऊ नका असं नाही म्हणू शकत. नियमानं बोलू, नियमात राहू. तो राजकारणी माणूस आहे, तो तुमचा वापर करतो. तो राजकारणी माणूस हे समजून घ्या, तुमचा तो वापर करतो. माझी हात जोडून कळकळीची विनंती आहे तुम्हाला, आपण गावखेड्यात एकत्र आहेत, तो राजकारणी माणूस आहे, तो उपयोग करतो. एकतर धनगर बांधवांचं आरक्षणाचा मागत नाहीत, वंजारी बांधवाचं अजिबातच नाही, ते तर वेगळा बांध पडलेला आहे, त्यांना वेगळा प्रवर्ग करून दिलेला आहे. राहिला ओबीसी बांधवांचा विषय, तर त्या बांधवांना विनंती की आमच्या नोंदीच सापडल्यात, आम्हाला कमून नका येऊ म्हणता तुम्ही. तुमच्या नोंदी सापडल्या असता आम्ही कसं म्हणलो असतो तुम्हाला येऊ नका असं म्हणता. तुमची जमीन तुम्हाला सापडल्यावर आम्ही कसे म्हणणार देऊ नको, तुम्हाला कायद्यानं देणार. जर कोणी नाही म्हणला तसं आम्ही तुम्ही विरोध केला तरी आम्हाला ओबीसीत आम्ही येणारच आहेत, कारण आमच्या नोंदी सापडल्या. त्यामुळं काय म्हणतात ना, आपल्या मराठवाड्यात एक म्हण आहे की फुकटचं भांडण काय विकत घ्यायचं, त्याचं ऐकून ते त्याचा राजकीय स्वार्थ साधणार आहे. आणि तुमच्या आमच्यात तो उगाच वातावरण खराब करायला लागला आहे. तो राजकारणी माणूस आहे, त्याचं ऐकू नका. तो राजकारणासाठी तुमचा वापर करतोय, कार्यक्रम घेतोय आणि तो त्याच्या केशी मागं करून घ्यायला लागला. त्याचे गुतलेला होता आणि ते मध्ये तिकडे कांदे खायला गेलता, ते त्याच्या केशी तुमच्या मागं करून घ्यायला लागला. गोरगरीब ओबीसी बांधवाचं कल्याण करायसाठी तो लढतच नाही. तो सरकारला इकडे जनता दाखवतो आणि तिकडे त्याच्या केशी मागं करून घेतो. समजून घ्या, मी प्रामाण म्हणजे खूप जबाबदारीने बोलतो हे शब्द. तो तिकडे इकडे पब्लिक दाखवतो सभेत आणि तिकडे एक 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 केस त्याची मागं घेतोय. आणखीन सतरा राहिले त्याचे, ते सभा घेऊन घेऊन ते एक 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 कमी करणार आहे त्यातून सरकारवर दबाव आणतोय तो.
तो याच्यासाठी दबावाच नाही आणत आरक्षणासाठी, त्याला काय देणं घेणं नाही. आणि त्याला आरक्षणासाठी दबाव आणायचा असला ना, एकच उदाहरण देतो तुम्हाला, हो एकच उदाहरण देतो. त्याला मी चॅलेंज केलं होतं की धनगर बांधवांच्या आरक्षणाच्या बाबतची तुझी स्पष्ट भूमिका कर. त्याला जर गोरगरिबाला द्यायचं असतं ना, त्यांनी धनगर बांधवांच्या आरक्षणाची स्पष्ट भूमिका केली असती. तो तो ब्रो शब्द काढत नाही, तो उलट त्यांना उलट सांगतोय. कारण हे सगळं दाखवा, विनंती माझी तुम्हाला बरं का, हे दाखवा. तो उलट उलट सांगतोय की आपल्या ओबीसीला धक्का लागत म्हणून तुम्ही धनगर बांधव वंजारी बांधव आमच्यात आले पाहिजे, ओबीसीला धक्का लागत. वंजारी बांधवाचा धनगर बांधवाचा तर देव जरी आला तरी धक्का लागत नाही. हा, ते वेगळा प्रवर्ग केलेला, काय नादी लावतो त्यांना आणि तो राजकीय पोळी भाजून घेतो, कशाला नादी लागतो? आणि दोन्ही बांधवांना माझी विनंती आहे, धनगर बांधवाला पण वंजारी बांधवाला, त्याच्या नादी लागून तो पोळी भाजतोय, तुमचं आणि आमचं काहीच झालेलं नाही, काहीच झालेलं नाही गाव लेवलवर. त्याच्यामुळे तुमचे आमचे संबंध खराब व्हायला लागलेत, नका होऊ देऊ, त्याचं ऐकूच नका, तुमच्याला धक्काच नाही लागत. राहिला ओबीसीचा विषय, तर आम्ही ओबीसीत नोंदी सापडल्या, उलट तुम्ही सगळ्यांना म्हणायला पाहिजे द्या, त्याचा नाही काय ऐकू. तो राजकारणी माणूस तुमच्यात आमच्यात दरी निर्माण करायला लागला, तो शंभर टक्के दरी निर्माण करायला लागला आणि त्याचा फायदा उचलायला लागला. लोकशाहीत सभा ज्यांनी त्यांनी त्या घेतल्या पाहिजे, त्याला आमचा विरोध नाही, फक्त याच्या विचाराला आमचा विरोध आहे. आणि त्या ओबीसी बांधवांना, धनगर बांधव वंजारी बांधवांना समजून घेणं गरजेचं आहे की तो त्याच्या स्वार्थासाठी त्याचं राजकीय करिअर फायदा व्हावा म्हणून तो तुमचा उपयोग करून घ्यायला लागला. आणि तुमचं काय, तो मोठा होईल, तुमचं काय गोरगरिबांच्या पोरांचं तुमचं वाटलं, तुम्ही हे समजून घ्या. तुम्हाला आमच्या बाजूने उभा राहावं म्हणून म्हणत नाही, तुम्हाला एक दिवस माझ्या ह्या शब्दाची आठवण येईल की ह्यो राजकारणी माणूस होता, याने आपला उपयोग करून घेतला आणि घेणं देणं मराठ्यात आणि ओबीसी बांधवात विनाकारण नाराजी पसरली. याच्यामुळे एक ना एक दिवस माझ्या शब्दाचा पश्चाताप येईल. आत्ताच शहाणे व्हा, ते त्या स्वार्थासाठी सभा घेत.
तुम्ही तुम्ही.